आकाशात लाल चंद्र पाहण्याचा दुर्मिळ योग जुळून येतोय. रेड मून म्हणजे काहीसा लाल रंगाचा, नभामध्ये लाल चंद्र, एक वेगळी अनुभूती आहे, एक वेगळा वेगळा अनुभव सगळ्यांना पाहता येणार आहे. रेड मून म्हणजे काहीसा लाल रंगाचा, तोही नेहमीपेक्षा मोठ्या आकाराचा चंद्र आज आकाशात दिसतोय. अवकाशातील दोन भौगोलिक घटना एकाच वेळी बघण्याची अनोखी अनुभूती या निमित्तानं अनुभवता येते. आज चंद्रग्रहण आहे, खग्रास चंद्रग्रहण आहे. दीडशे वर्षानंतर, तब्बल दीडशे वर्षानंतर म्हणजे दीड शतकानंतर हा योग जुळून आलेला आहे. चंद्र नेहमीपेक्षा खूप जवळ आलेला आहे. नेहमीच्या तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर या सरासरी अंतरापेक्षा यावेळी चंद्र काहीसा जवळ म्हणजे तीन लाख छप्पन्न हजार किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तो नेहमीपेक्षा मोठा दिसतोय. मात्र याच काळात चंद्र पृथ्वीच्या सावलीत येतोय म्हणजे चंद्रग्रहण होतंय. याच काळात सूर्यास्त झाला असल्यानं चंद्र काहीसा लाल दिसतोय, त्यालाच आपण रेड मून म्हणतो. चेन्नई, नासा आणि भुवनेश्वरमधील दृश्य आहेत. देशातील चेन्नईमधून आणि भुवनेश्वरमधून ही दृश्य दाखवतात, तर नासामधून देखील ही दृश्य आहेत. बघा चंद्र कसा दिसतोय, नेहमीपेक्षा खूप मोठा चंद्र आहे आणि तांबूस आहे, म्हणजेच लाल आहे, म्हणून आपण त्याला रेड मून म्हणतोय. असा हा दुर्मिळ अनोखा योग आहे. दीडशे वर्षानंतर हा योग आहे. आज खग्रास चंद्रग्रहण आहे. चंद्र अठ्ठावीस हजार किलोमीटर जवळ आलेला आहे. खग्रास चंद्रग्रहणासोबतच रेड मूनचा हा अनोखा योग जुळून आलेला आहे. चेन्नई, भुवनेश्वर येथील आपण ही दृश्य पाहतोय, नासामधील पण ही दृश्य पाहतोय. नभात लाल चंद्र, खगोलप्रेमींसाठी ही दुर्मिळ संधी आहे. तीन लाख छप्पन्न हजार किलोमीटर अंतरावर हा चंद्र आहे. सरासरीपेक्षा खूप चंद्र जवळ आलाय. एरवी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर अंतर असतं. या सरासरी अंतरापेक्षा यावेळी चंद्र काहीसा जवळ म्हणजे तीन लाख छप्पन्न हजार किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे नेहमीपेक्षा काहीसा मोठा आहे. याच काळात चंद्र पृथ्वीच्या सावलीत येतोय म्हणजे चंद्रग्रहण आहे. आज खग्रास चंद्रग्रहण आपण त्याला म्हणतो. याच काळात सूर्यास्त झाला असल्यानं चंद्र काहीसा लाल दिसतोय, त्यामुळेच त्याला आपण रेड मून म्हणतो. आणि दीडशे वर्षानंतर असा हा योग आलेला आहे. आज सुपर मून पण आहे, आज रेड मून पण आहे. असे दोन वेगवेगळे योग आहेत. आज आकाशात अद्भुत असा सोहळा आहे. लाल चंद्रमा नभात असं आपण म्हणू शकतो.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.